मंडळी नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ भगवद्गीतेचा दुसरा अध्याय, त्यातले एकोणीस, वीस आणि एकवीस हे श्लोक आहेत. नेहमीप्रमाणे आपण या श्लोकांचा अर्थ, गीताई आणि स्पष्टीकरण हे सगळं ऐकणार आहोत. तेव्हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तेव्हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी माझी सगळ्यांना विनंती आहे, Aaradhy paritosh चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि भगवद्गीतेतले हे श्लोक आहेत, यातला प्रत्येक शब्द भगवंतानी उच्चारलेला आहे, त्यामुळे तो अतिशय महत्त्वाचा आहे. तेव्हा व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर ऐकूया भगवद्गीता अध्याय दोन श्लोक क्रमांक एकोणीस, वीस, एकवीस. ओम श्री परमात्मने नमः. अथ द्वितीयोऽध्यायः. श्लोक एकोणीस. य एनं वेत्ति हन्तारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते. अर्थ, ज्याला वाटतं की जीवात्मा हा मारणारा आहे किंवा तो मारला जातो, तो अज्ञानात आहे, कारण जीवात्मा मारीत नाही किंवा मारलाही जात नाही. गीताई, जो म्हणे मारितो आत्मा आणि जो मरतो म्हणे, दोघे न जाणती काही, न मारी न मरे चिहा. स्पष्टीकरण, या श्लोकात आत्म्याची अमरता तसेच आत्मा शाश्वत आहे हे स्पष्ट होते. जीवात्मा अतिशय सूक्ष्म आहे, त्यामुळे त्याची हत्या होऊ शकत नाही. शरीराची हत्या होऊ शकते, आत्म्याची हत्या होऊ शकत नाही. असा अर्थ असला तरी कोणत्याही सजीवाची हिंसा करू नका हा वैदिक आदेश आहे. हत्या ही निंदनीय आणि दंडनीय सुद्धा आहे. श्लोक क्रमांक वीस. न जायते म्रियते वा कदाचिन् नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. अर्थ, कोणत्याही काळी आत्म्यासाठी जन्म नाही आणि मृत्यूही नाही. त्याचा जन्म झाला होता असेही नाही, त्याचा जन्म होतो असेही नाही आणि त्याचा जन्म होणार आहे असेही नाही. तो अजन्मा, सनातन, नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन आहे. शरीराचा नाश झाला तरी आत्म्याचा नाश होत नाही. गीताई, न जन्म पावे न कदापि मृत्यू, होऊ न मागे न पुढे न होय, आला न गेला स्थिर हा पुराण, मारोत देहास परिमरेना. स्पष्टीकरण, शरीराचा जन्म होतो. जन्म होण्याआधी व जन्मानंतर शरीरात बदल होत असतात व एक दिवस शरीर लुप्त होते, परंतु आत्म्याचे परिवर्तन होत नाही. आत्म्याला जन्म नाही आणि मरणही नाही. शरीराप्रमाणे कोणत्याही काळी आत्मा वृद्ध होत नाही. म्हणूनच वृद्ध माणसाला बालपणीतील किंवा तारुण्यातील चैतन्य आपल्यातही आढळून येते. चेतना हे आत्म्याचे लक्षण आहे. आत्म्याची उपस्थिती चेतनेच्या उपस्थितीवरून कळते. कधीकधी आकाशात सूर्य दिसत नाही तरी प्रकाश दिसतो. यावरून आपण समजू शकतो आकाशात सूर्य आहे. तसेच ही वेळ दिवसाची आहे. सर्व पशुपक्ष्यांमध्ये चेतना असतेच, म्हणजे यावरून आत्म्याची उपस्थिती कळते. परंतु आत्म्याची चेतना परमात्म्याच्या चेतनेहून वेगळी आहे. व्यक्तिगत जीवात्म्याच्या चेतनेचा कल विस्मरणशील होण्याकडे असतो. जीवात्माचा कल हा विस्मरणशील होण्याकडे असतो. आपल्याला आधीच्या जन्मीचं काही आठवत नाही, कित्येक वेळा ह्या जन्मीच्या सुद्धा गोष्टी आठवत नाहीत. आपले मूळ स्वरूप विसरणाऱ्या अर्जुनाला म्हणूनच ज्ञान प्राप्ती करून घेणे आवश्यक होते. अर्जुन हा जीवात्मा होता.
त्याला पूर्ण बोध झाला नव्हता. आपण कोण आहोत, आपलं कर्तव्य काय, आपल्या कर्तव्याचे परिणाम काय होणार आहेत, ह्या सगळ्याचा अर्जुनाला बोध करून घेणं आवश्यक होतं. आणि श्रीकृष्णांना त्यांनी गुरु केलेला होता. त्यामुळे अर्जुनाला हे अगदी पूर्ण ज्ञान मिळणार आणि म्हणून तो युद्ध क- करून त्याच्या परिणामांचा सुद्धा त्याला बोध होणार आहे. जसं तुम्ही पुढे पुढे ऐकत जाल तसं तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळणार आहेत. आत्मा म्हणजे काय, तो कुठे आहे, तो केवढा आहे, त्याचं काम काय आहे, आत्मा कुणाला दिसतो का, जाणवतो का, सगळ्या गोष्टींची तुम्हाला उत्तरं या भगवद्गीतेत मिळणार आहेत. हा श्लोक होता एकोणीसावा विसावा होता. आता आपण एकविसावा श्लोक ऐकूया. वेदाविनाशिनं नित्यं य एनम अजमव्ययम कथं स पुरुषः पार्थ कंघातयति हंतिकम. अर्थ, हे पार्थ, जो व्यक्ती जाणतो की आत्मा हा अविनाशी, शाश्वत, अजन्मा आणि अव्ययी आहे, तो कोणाला कसा मारील किंवा कोणाला कसा मारवील? गीताई, निर्विकार चिहा नित्य जन्म मृत्युहुनी पर, जाणे हे तत्व तो कैसा मारी वा मारवी कुणा. स्पष्टीकरण, प्रत्येक गोष्ट ही उपयुक्त असते. ज्ञानी माणूस त्या गोष्टीचा योग्य उपयोग करतो. हिंसेचाही उपयोग होऊ शकतो. तो कसा करावा हे मात्र ज्ञानी व्यक्तीवर अवलंबून असते. एखाद्या खुनी माणसाला न्यायाधीश मृत्यूदंडाची शिक्षा देतात तेव्हा न्यायाधीशाला दोषी म्हणता येणार नाही, कारण न्यायसंहितेनुसार न्यायाधीशाने न्याय दिलेला असतो. अशी मृत्यूदंडाची शिक्षा दिल्याने त्याला या जन्मी केलेल्या महापापांबद्दल दुःख पुढे भोगावे लागणार नाही. म्हणून ही शिक्षा एका प्रकारे हितकारकच म्हणावी लागेल. त्याचप्रमाणे shrikrushn युद्ध करण्याची आज्ञा देतात. मी उच्च दर्जाच्या न्यायप्रदानासाठी ती होती, ती हिंसा नाही, असा हा श्लोकाचा अर्थ होता. मंडळी, गीता पूर्ण ऐका आणि गीतेच्या प्रत्येक व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.